Poladpur Mahabaleshwar Ambenali Ghat रस्त्यावर आलेले दगड, गोटे आणि माती काढण्याच्या कामाकरता 4 दिवस लागणार असल्याने 10 जुलै ते 14 जुलै 2025 रोजीपर्यंत सदर रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांच्या वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्याची अधिसूचना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी जारी केली आहे. सद्य परिस्थितीत या मार्गावर आलेली दरड आणि माती बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं. सदर कालावधीकरता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक रायगड आणि तहसीलदार पोलादपूर यांनी केलेल्या विनंतीनुसार दिनांक 10 जुलै ते 14 जुलै 2025 या कालावधीत सदर सर्व प्रकारच्या वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद करण्याबाबत जिल्हाधिकारी यांची खात्री झाली आहे. त्यानुसार नागरिकांनी सदर कालावधीत पर्यायी मार्ग म्हणून पोलादपूर, माणगाव, ताम्हाणी मार्गे पुणे, सातारा आणि पोलादपूर, चिपळूण, पाटण, सातारा, कोल्हापूर असा मार्ग वापरण्याची शिफारस करण्यात आली आहे. गुरुवारी पोलादपूर तालुक्यातील पायटा गावाच्या पुढे आंबेनळी घाटात मातीचा ओसरा खाली आल्याने या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्याची मागणी पोलादपूर तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाला करण्यात आली होती. गुरुवारी रात्री या मार्गावरील काही प्रमाणात माती बाजूला करण्यात आली होती. मात्र संपूर्ण मातीला बाजूला करण्यासाठी शुक्रवारी सकाळी पासूनच युद्ध पातळीवर माती काढण्याचं काम सुरू झालं होतं. या ठिकाणी श्री काळ भैरवनाथ रेस्क्यू आणि नरवीर रेस्क्यू पोलादपूर यांच्या समवेत पोलादपूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रावडे यांच्या उपस्थितीमध्ये दरड बाजूला करण्यात येत आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेंसह bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.